प्रत्येक निवडणुकीला एक चर्चा होते, ती म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येतील का? Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये अनेक वेळा चर्चा झाली एकत्र येण्यासाठी, पण ते एकत्र आले नाहीत. पण यावेळेला मात्र मराठी भाषेसाठी हे दोघे भाऊ, यांचे दोन्ही पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते मुंबईत एकत्र पाहायला मिळणार आहेत. तारीख पाच तारीख असेल किंवा सात तारीख असेल, या दोन तारखांपैकी किंवा आणखी वेगळी तारीख जर ठरली तर या या दिवशी शिवसेना Uddhav Thackeray आणि मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एकत्रित मोर्चे मोर्चा काढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या मोर्चामध्ये मराठी माणूस असेल, कलावंत असेल, हे सर्वजण सहभागी होणार आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की भाजपकडून या मोर्चाला विरोध केला जातोय. भाजपचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्रीपदी Uddhav Thackeray असताना हिंदी भाषा जी आहे ती लागू करण्यासाठी एक अहवाल तयार करण्यात आला होता, पण Uddhav ठाकरेच्या वतीने सांगण्यात येत आहे की हिंदी भाषा ती ती सु सूत्री भाषा जी आहे ती लागू करण्यासाठी ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनांचं पालन मात्र झालं नाही, तेवढ्यात महाविकास आघाडीचं सरकार पडलं. आता हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर साहजिकच मुंबई महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्राच्या नगरपालिकांचे जे निवडणुका असतील त्याचीही चर्चा होणार आहे. फक्त मराठी भाषेसाठी एकत्र यायचं या दोघा भावांनी जर ठरवलं असेल तर राजकारणात मराठी माणूस जिवंत राहावा किंवा मराठी माणसाची ताकद जी बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केली होती किंवा जी शरद पवार यांनी निर्माण केली होती ती पुन्हा जिवंत करायची असेल तर हे दोन भाऊ एकत्रित आले पाहिजे, अशी मनसेच्या कार्यकर्त्यांचीही भावना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं Uddhav Thackeray यांच्या का शिवसैनिकांची भावना आहे. कारण लोकसभेमध्ये जरी Uddhav ठाकरेंना चांगलं यश मिळालेलं असलं तरी विधानसभेमध्ये मात्र Uddhav ठाकरेच्या शिवसेनेला यश मिळालं नव्हतं आणि त्या यशाचा परिणाम जो आहे, तो अपयशाचा परिणाम जो आहे तो महापालिकेच्या निवडणुकांमध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये व्हायला नको असं त्यांचे शिवसैनिक सांगतात. दुसरीकडे Raj Thackeray यांनाही विधानसभेत कुठल्याही प्रकारचं चांगलं यश मिळालं नाही, त्यामुळे मनसेचे जे कार्यकर्ते अनेक वर्ष काम करतात त्यांनाही वाटतं की जर हे दोन भाऊ एकत्र आले तर कदाचित त्याचा राजनैतिक फायदा फायदा जो आहे तो नक्की होऊ शकतो आणि या दोन भाऊ एकत्रित आल्यामुळे पुन्हा मराठी माणसाला बळ येऊ शकतं आणि शिवसेनेचा आवाज कुणाचा हा पुन्हा मुंबईत किंवा महाराष्ट्रात पुन्हा एकदा बुलंद होईल. आणखी सगळ्यात महत्त्वाचं की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे जर एकत्रित आले तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं काय होणार असाही प्रश्न जाणकार विचारतात. त्याचं उत्तर सरळ आहे, जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्रित आले तर शिंदेची शिवसेना मात्र ही तिसऱ्या क्रमांकावर फेकली जाईल, कारण ती विधानसभेमध्ये पहिल्या क्रमांकावर होती. आता सगळ्यात महत्त्वाचं, भाजपला सुद्धा मराठी मतांची खूप आवश्यकता आहे. फक्त उत्तर भारतीयांची मतं घेऊन महानगरपालिका जिंकता येणार नाही आणि म्हणूनच त्यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आवश्यकता आहे. पण जर Uddhav Thackeray आणि राज Raj Thackeray एकत्रित आले तर उद्ध ज्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला विधानसभेमध्ये चांगली मतं मिळाली ती पुन्हा मिळतील का असाही प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे नवं समीकरण जे आहे ते आता मोर्चाच्या निमित्ताने पहिलं सुरू होत आहे आणि त्यानंतर खरं समीकरण जे आहे ते मोर्चानंतर फिक्स होईल. याचं कारण असं आहे की Raj Thackeray आणि Uddhav ठाकरेंनी अनेक वेळा एकमेकांना टाळ्या दिल्या किंवा आव्हानं केली, पण ते एकत्रित आले नाहीत. कारण सीट शेअरिंग महत्त्वाची असते, प्रत्येक पक्षाला किती जागा मिळणार आणि कुणाला कुठलं पद मिळणार हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. Raj Thackeray शिवसेना सोडल्यानंतर शिवसेनेचा एकही आमदार फोडला नाही, जे आले ते स्वखुशीने आले असं ते अनेक वेळा सांगतात. पण एकनाथ शिंदे यांनी आमदारांना फोडलं आणि शिवसेना बनवली. त्यामुळे Raj Thackeray यांचा स्वभाव पाहता ते Uddhav Thackeray यांच्यासोबत एकत्रच येतील, पण तेवढाच वाटा मिळाल्याशिवाय हे शक्य होणार नाही एवढं मात्र नक्की. पण मराठीच्या हितासाठी आणि मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा शिवसेनेचा म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नानुसार मराठी माणसाचा झेंडा फडकवण्यासाठी एकत्रित आल्याशिवाय या दोघांनाही पर्याय पर्याय नाही, म्हणजे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला आणि Raj Thackeray यांच्या मनसेला. आता पाहायचं की मोर्चाच्या निमित्ताने एकत्रित आलेले हे दोन भाऊ बा महापालिकेच्या निवडणुकांमध्ये एकत्र येतील की नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेशसह Vilas Athawale, news nation, Mumbai.